नमस्कार, मी मंजुषा, मंजुषा शिवण क्लासमध्ये आपले सर्वांचे स्वागत आहे. आज आपण रिक्वेस्टेड व्हिडिओ बनवणार आहोत आणि आपल्याला यूट्यूबवरती रिक्वेस्ट आलेली म्हणजेच कमेंट आलेली आहे जयश्री पवार ताई यांची. त्यांनी अडतीस साईजचं जे मी पेपर कटिंग केलेलं आहे त्याच्यावरती क्लिक करून सांगितलं आहे की अडतीस साईजची बाही कटिंग दाखवा. तर त्यांनी माप वगैरे टाकलेलं नाही किती इंचची बाही त्यांना हवी आहे. जर तुम्हाला असेच व्हिडिओ बघायचे असतील किंवा तुम्हाला हवे असतील तर त्यासाठी तुम्हाला पूर्ण मापं टाकायचे आहेत, जेणेकरून तुमची बाही किती इंच उंचीची आहे, किती इंच दंडघेर आहे. दंडघेर आपल्याला कमी जास्त करता येतो, पण बाहीच्या उंचीनुसार आपल्याला कॅप हाईट कमी जास्त करता येते. त्यामुळे आपल्याला सगळे मापं जर कळले तर मी तुम्हाला सविस्तरपणे सांगू शकते. तर त्यांनी उंचीचं काहीही मेन्शन म्हणजे काही लिहून पाठवलेलं नाही, फक्त एवढंच सांगितलंय की अडतीस साईजची बाही दाखवा म्हणून. तर आपण त्यांच्या कमेंटवरून आज हा व्हिडिओ करत आहोत. तर मी इथे तुम्हाला आज सहा इंचची बाही दाखवणार आहे. त्याआधी अर्धा इंच उंचीवरती मी रेष मारून घेत आहे. अर्धा इंच हे एक्स्ट्रा का घेतो आपण, जेव्हा आपण बाही अस्तर जॉईन करतो बाहीला तेव्हा हे अर्धा इंच शिलाई मार्जिनमध्ये जातं आणि कापडची जी बाजू आहे ओपन ती समोरून आहे, बंद बाजू माझ्या साईडने आहे. तर आता उंची मोजून घेऊया. मी सहा इंच बाही दाखवत आहे, तयार बाही सहा इंच आहे. तर प्रत्येक उंचीसाठी जसं की दोन इंच उंचीच्या बाहीसाठी कॅप हाईट किती इंच घ्यायची किंवा पंधरा इंच बाही असेल तर कॅप हाईट किती इंच घ्यायची याचा सुद्धा आपण एक चार्ट बनवलेला आहे आणि त्याचा व्हिडिओसुद्धा मी अपलोड केलेला आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल तर नक्की बघा, त्याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. बाहीविषयीचे जे तुमचे प्रॉब्लेम असतील ते सगळे सॉल्व्ह होऊन जातील. तिथं साईज वगैरे नाही, कुठल्याही साईजची दोन इंच बाही असेल तर कॅप हाईट किती घ्यायची, तीन इंच बाही असेल तर कॅप हाईट किती इंच घेतली पाहिजे, हे मी डिटेलमध्ये त्या व्हिडिओमध्ये दाखवलेलं आहे. जर तुम्ही तो व्हिडिओ बघितला नसेल नक्की एकदा बघा. तर इथं मी सहा इंचची ही बाही कटिंग करणार आहे. तर त्यासाठी अर्धा इंच शिलाई मार्जिन दंडघेरच्या साईडला घेतलेला आहे, अर्धा इंच शोल्डरला बाही जेव्हा जॉईन करतो त्यासाठी घेतलेला आहे. म्हणजे टोटल उंची जी आहे ती सात इंच येणार आहे. प्लस आपण एक इंच करत असतो अस्तरच्या बाहीसाठी. बिना अस्तरच्या बाहीसाठी कसं करायचं आहे, आता समजा तुमचं बिना अस्तरचं आहे, जसं आपण इथं अर्धा इंच वाढवलेलं आहे तर इथं तुम्हाला दीड इंच वाढवायचं आहे आणि वरती तुम्हाला आहे तसंच अर्धा इंच वाढवून घ्यायचं. दीड इंच मोजून जो आपला बाहीचं माप आहे प्रॉपर ते माप टाकायचं आहे आणि वरती अर्धा इंच वाढवायचं आहे. तर इथूनही आपण सात इंचावरती टिक करून घेऊयात. अर्धा इंचावरती मी टिक करून घेते पुन्हा. अडतीस साईज आहे, अडतीसचा चौथा भाग साडेनऊ इंच आणि अर्धा इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे.
सहा इंचची तयार बाही आहे तर त्यासाठी आपल्याला इथं बरोबर मोजून घ्यायचं आहे. तर इथं आपल्याला सहा इंचसाठी तीन इंच आणि एक पॉईंट, तीन इंच आणि एक पॉईंट बघू शकता तुम्ही अशा पद्धतीने इथं माप घेतलेलं आहे. शिलाई मार्जिन तर जर तुम्ही दोन इंच घेतलेलं असेल तर दोन इंच घ्यायचं आहे. पाठीमागचा जेव्हा आपण भाग कट करतो तेव्हा छातीचा चौथा भाग प्लस दीड इंच किंवा दोन इंच घेतो. तुम्ही जर दीडच इंच घेतलं असेल तर इथंही दीडच इंचचं माप टाकायचं आहे आणि समजा तुम्ही दोन इंच घेतलं असेल तर दोन इंचचं माप टाकायचं आहे. तर इथं आपल्याला रेष मारून घ्यायची, इथंही आपण सरळ लाईन मारून घेऊयात. आता आकार देऊन घेऊयात. मी हा जो आकार आहे हा एक पॉईंट जे टिक केलेला आहे आपण तीन इंच एक पॉईंट त्याच्यावरती आकार दिलेला आहे. अशा पद्धतीने आपण इथं आकार दिलेला आहे. आता दंडघेरचं माप तुमचं जे काही असेल ते, तर मी ते सात इंच दंडघेर घेतलेला आहे आणि दोन इंच शिलाई मार्जिन घेतलेला आहे. दंडघेर तुमचा जो काही असेल त्याचं माप टाकायचं आहे तुम्हाला आणि टिक करून घ्यायचं आहे. इथं मी रेष मारून घेतलेली आहे म्हणजे टिक करून घेतलेली आहे. बाही आता कटिंग करून घेऊयात. अतिशय सोपी पद्धत आहे. अतिशय सोप्या पद्धतीने मी तुम्हाला बाहीची कटिंग दाखवलेली आहे. आणि घडीचं माप कुठल्याही ब्लाऊजचं माप असेल तर घडी मी जसं तुम्हाला सांगितलं आहे या व्हिडिओमध्ये तसे घडीचे माप घ्यायचे आहेत. छातीचा चौथा भाग अधिक अर्धा इंच. आणि शक्यतो बऱ्याच महिलांना बाहीविषयी खूप प्रॉब्लेम आहे, तर बाहीची कटिंग सगळ्यात जास्त करायची आहे आणि प्रॅक्टिस करायची आहे. प्रत्येकाला बाही जमेल. तर अशा पद्धतीने आपण ही अडतीस साईजची बाही सहा इंच तयार कटिंग केलेली आहे. आणि तुम्हाला जर अशाच प्रकारे वॉटरप्रूफ फॅब्रिकचे पेपर पॅटर्न हवे असतील तर मी दिलेल्या नंबरवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. आपल्याकडे ऑल साईज ऑल प्रकार पेपर पॅटर्न अवेलेबल आहेत. तसेच परकर, नऊवारी साड्या हे पण पेपर पॅटर्न आपल्याकडे मिळतील. तुम्हाला जर ऑर्डर करायची असेल तर मी दिलेल्या नंबरवरती तुम्हाला कॉन्टॅक्ट करायचा आहे. आणि तुम्हाला जर माझा आजचा व्हिडिओ आवडला असेल तर मंजुषा शिवण क्लास या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.